महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वतीने गणेश उत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी भव्य भजन स्पर्धा नऊ सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, सांगोला येथे आयोजित करण्यात आली असल्याची माहिती शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख सोमेश यावलकर यांनी दिली. स्पर्धेतील प्र प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी अकरा हजार रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास प्रोत्साहन बक्षीस म्हणून एक हजार पाचशे रुपये, तर सांगोला मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळास प्रोत्साहन बक्षीस म्हणून दोन हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. भजन स्पर्धेसाठी नावनोंदणी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी करणे आवश्यक आहे. नावनोंदणी करताना मंडळातील एक प्रत्येक सदस्याचा नाव व व्हॉट्सअप मोबाईल नंबर तसेच आधार कार्ड झेरॉक्स देणे आवश्यक आहे. नावनोंदणीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न सत्तर त्र्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव या मोबाईल क्रमांकाशी संपर्क साधावा. महिलांसाठी भव्य भजन स्पर्धेमध्ये भजनी मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा, असे आवाहन माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.